उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढत आहे. अशावेळी आहारात अनेक जण थंड पदार्थांचा समावेश करतात, ज्यामुळे शरीरातील आतील तापमान हे थंडगार राहतं. तसेच पचनक्रिया सुरळीत चालावी यासाठी हलका आहार घेण्याचा सल्ला डॉक्टर उन्हाळ्यात कायमच देतात. अशावेळी दुपारी dahibhat सुद्धा खाल्लं जातं. पण हा dahibhat सगळ्यांसाठीच योग्य आहार आहे का? न्यूट्रिशन्सच्या मते दुपारचं जेवण हलकं करण्यासाठी आपल्याला फक्त तांदूळ, दही आणि मीठ आवश्यक असतं. हे तिन्ही पदार्थ एकत्र करून दुपारी खाणं शरीरासाठी फायदेशीर ठरतं. dahi bhat प्री आणि प्रोबायोटिकचं परिपूर्ण कॉम्बिनेशन आहे. दुपारच्या जेवणात हे खाल्ल्याने तुम्हाला उन्हाळ्यात विविध प्रकारे फायदा होतो. शरीर तर थंड राहतंच, शिवाय पोटाच्या समस्येवरही उपयुक्त ठरतं. खरं तर dahibhat खाल्ल्याने तुमची भूक आणि एनर्जी लेवल सुधारते. बाजारात मिळणाऱ्या पॅकबंद दह्यापेक्षा घरचं बनवलेलं दही आरोग्यदायी असतं असं मानलं जातं. त्यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन B12 पुरेशा प्रमाणात आढळतं. हे एक नैसर्गिक प्रोबायोटिक असून रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याचा एक उत्तम पर्याय मानला जातो. यामध्ये असलेले चांगले बॅक्टेरिया चमत्कारिकरित्या आतड्यांचं आरोग्य देखील सुधारतात. न्यूट्रिशन्सच्या मते हे मिश्रण बनवताना रॉक सॉल्टचा वापर करावा. अनेक अभ्यासातून असंही समोर आलं आहे की पांढऱ्या मिठापेक्षा रॉक सॉल्ट अनेक प्रकारे फायदेशीर ठरतं. रॉक सॉल्टमुळे पचन, त्वचेचे आरोग्य आणि मेटाबॉलिझम सुधारण्यात चांगले परिणाम दिसून येतात. आता जाणून घेऊयात dahibhat खाण्याचे फायदे. जर तुम्हाला दररोज पचनाच्या समस्या जाणवत असतील तर दही आणि भात तुमच्या पोटासाठी सुपरफूड ठरेल. भातामध्ये फायबर कमी असल्याने ते पचायला सोपं जातं. दुसरीकडे दही एक प्रोबायोटिक आहे. यामध्ये चांगले बॅक्टेरिया आढळतात जे पचन संस्था निरोगी ठेवतात. त्यामुळे दही आणि भात एकत्र खाल्ल्याने तुमची पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. पोटाच्या विविध तक्रारी असलेल्यांनी नेहमी दही आणि भातच खावा, याने बराच फरक जाणवेल. dahi bhat खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. आपल्या आहारात दही आणि भाताचा समावेश केल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणं तुम्हाला सोपं जातं. दही हे एक अँटीऑक्सिडंटचा एक चांगला स्रोत आहे, जे तुमच्या शरीराला केवळ मजबूतच नाही तर संक्रमणाशी लढण्यासही मदत करतं. dahi bhat खाल्ल्याने हार्मोन्समध्ये देखील वाढ होते. शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता फोलेटचं सेवन वाढवून भरून काढता येतं. फोलेट हे व्हिटॅमिन बीचा एक प्रकार आहे. जेव्हा एखादी व्यक्ती पुरेशा प्रमाणात फोलेटचं सेवन करत नाही तेव्हा त्याच्या लाल रक्तपेशी परिपक्व होत नाही, त्यामुळे त्यांना ॲनिमिया आणि कमी हिमोग्लोबिनचा त्रास सुरू होतो. तांदळात फोलेटचं प्रमाण चांगलं असतं. अशक्तपणा बरा करण्यासाठी आणि हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी याचं सेवन करणं हा उत्तम पर्याय मानला जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर पोटाच्या विविध तक्रारींनी त्रस्त असाल तर dahi bhat खायला नक्कीच सुरुवात करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.